आणि न्यूज रूम लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा स्वागत. बातमी थेट दिल्लीतनं, कारण दिल्लीत आज लाखो शेतकरी एकवटलेले आहेत. एकवीस राज्यातनं देशातल्या हे शेतकरी आता दिल्लीत दाखल झालेले आहेत आणि भव्य दिव्य असा मोर्चा आज संसदेवरती ते काढतायत. समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे लाखोच्या संख्येनं शेतकरी आता दिल्लीत पोहोचलेले आहेत. एक नाही, दोन नाही, देशातल्या एकवीस राज्यातले हे शेतकरी आहेत. सध्या देशातल्या शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे, त्यामुळे अनेक मागण्या घेऊन हे शेतकरी आता दिल्लीत दाखल झालेले आहेत. संसदेवरती ते धडक मारतील.
शेतकऱ्यांचा मोर्चा गुरु नानक चौकाच्या पुढे पोहोचलेला आहे आणि कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये हा सगळा मोर्चा जो आहे तो या ठिकाणी सुरू आपण बघू शकतो. दिल्ली पोलिसांची फौज या ठिकाणी तैनात झालेली आहे आणि सगळ्यात या मोर्चाचं नेतृत्व जे आहे, जी पहिली टीम आहे शेतकऱ्यांची, पहिलं राज्य आहे ते तामिळनाडूचे शेतकरी या ठिकाणी अर्धवस्त्रामध्ये शेतकरी आपल्या मागण्या ज्या आहे त्या सरकारपर्यंत पोहोचाव्या यासाठी प्रयत्न करत आहेत. गेल्या काही वर्षामध्ये देशात साडेतीन लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्यामुळे या सरकारपर्यंत शेतकऱ्यांच्या व्यथा पोहोचाव्या, त्यामुळे आपण बघू शकतो अशा प्रकारे जे आहे ते मागण्या लावून धरल्या जात आहे. तामिळनाडूचे हे सगळे शेतकरी आहे, सगळे तामिळनाडूचे शेतकरी आहे आणि मागण्या ज्या आहे त्या त्या मागण्या ज्या आहेत त्या लावून धरल्या जात आहे. कॅमेरामॅन राकेश सिंग सह गजानन उमाटे, TV nine Marathi, Delhi.
आणि या संदर्भातली एक मोठी बातमी आहे, कारण खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली देखील आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रातनं हजारो शेतकरी जे आहेत ते दिल्लीत दाखल झाले आहेत. शेतकऱ्यांसाठी विशेष अधिवेशन बोलवा, खासदार राजू शेट्टी यांनी तशी मागणी केली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात देखील हजारो शेतकरी जे आहेत ते दिल्लीत दाखल झालेले आहेत. आणि असं असताना दिल्लीमध्ये थेट राजू शेट्टी यांनी मागणी केलेली आहे की एक विशेष अधिवेशन बोलवा. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. एक नाही अनेक मागण्या आहेत शेतकऱ्यांच्या आणि असं असताना एक विशेष अधिवेशन बोलवूनच या मागण्यांची पूर्तता होऊ शकते.
विभिन्न राजनैतिक दलों के साथ चर्चा विचार विमर्श करके हमने जो दो ड्राफ्ट बनाए हैं, एक बिल का नाम है इस देश के किसानों को कर्ज मुक्त होने का अधिकार विधेयक दो हज़ार अठारह और दूसरे का नाम है इस देश के किसानों को लागत से डेढ़ गुना दाम मिलने का अधिकार विधेयक दो हज़ार अठारह। ये दोनों बिलों बिल बिलों को पारित करने के लिए विशेष सत्र बुलाइए। मैं चेतावनी देना चाहता हूं, अगर ये विशेष सत्र नहीं होगा तो इस देश का किसान तय करेगा दो हज़ार उन्नीस अगस्त दो हज़ार उन्नीस में दिल्ली के लाल किले पे प्रधानमंत्री के रूप में भाषण कौन करेगा, ये हम तय करेंगे।
ये हमारा अधिकार है। और याद रखो, जो किसानों की बात करेगा वही इस देश में राज करेगा, और जो किसानों के खिलाफ बात करेगा वो चूर चूर हो जाएगा. यह यही हमारी चेतावनी है. और इसलिए मैं सभी राजनीतिक दलों को ये भी चेतावनी देना चाहता हूं, हम देखना चाहते हैं किसानों के बाजू में कौन है, कितने दल किसानों के बाजू में है और कितने किसानों के विरोध में है, ये भी हम देखना चाहते हैं. दो हज़ार उन्नीस के चुनाव बहुत दूर नहीं है. अगर आप किसानों के विरोध में जाओगे तो दिल्ली में राज करने का सपना ही देखना पड़ेगा. आपका सपना कभी खरा नहीं होगा. इससे आगे वही राज करेगा जिसको सब किसान पसंद करेंगे, वही राज करेगा.